पवार साहेबांनी एम I D C ही सगळे उभे केली. शिवनगर प्रसारक मंडळ असेल, हे साहेबाचं काम आहे हे सगळं उभा करायचं. पवार साहेब सांगन तेच आमचा उमेदवार असणार आणि पवार साहेब असेल त्याच याला आम्ही मतदान करणार. आम्ही एकोणीसशे सदुसष्ट सालापासून पवार साहेबांनी सगळा विकास केलाय. सर्व संस्था व्यवस्था पवार साहेबांच्या हातात आहे आणि पवार साहेबांनी एम I D C ही सगळी उभे केली आणि ही पवार साहेबांची सगळी कमी आहे किमया आहे. आणि ह्या वरती तुमच्या माहिती करता त्याच्या माध्यमातून जो तुम्ही उमेदवार पवार साहेब देतील ते आम्ही त्यांना आम्ही मदत करणार आणि हे करणार.
दादा म्हणतात मी स्वतः विकास केलाय, पस्तीस वर्षापासून पस्तीस वर्षापासून विकास केलेला आहे आणि विकास करत असताना इथून पुढे त्यांनी असं देखील म्हटलंय मी उमेदवार आहे असं समजून मतदान करा आणि जर समजा लोकसभेला काही मिठाचा खडा पडला, उमेदवार जर पडला तर बारामतीचा विकास होणार नाही असं देखील त्यांनी म्हटलं.
विकास ह्या बाबतीत साहेबांनीच आरबर सगळं करून ठेवलेले आहे. एकोणीसशे सदुसष्ट सालापासून पवार साहेबांनी हे सगळे एम I D C कारखाने, सगळ्या विविध कार्यकारी संस्था ह्या त्याला मोलाचा वाटा आहे तुमच्या माहिती करता. चिलिंग प्लांट असेल, दूध दूध संघ असेल, शिवनगर प्रसारक मंडळ असेल, हे साहेबाचं काम आहे हे सगळं उभा करायचं आणि त्यांनी शून्यातून हे उभा केलेलं आहे सगळं. त्याच्यामुळे पवार साहेबांचं हे काम आहे आणि पवार साहेबच तुमच्या माहिती करता सांगतो, आम्ही त्या पद्धतीने मदत करणार.
अजितदादांनी काय केलंय?
अजितदादा तुमच्या म्हणजे पवार साहेबांनी अजितदादा ताब्यात दिले म्हणून पवार साहेब अजितदादांनी केलेले ते सगळं तुमच्या माहिती करता. पवार साहेबांनी दिल्लीचं हे सगळं बघितलेलं आहे आणि दादांच्या ताब्यात पवार साहेबांच्या आधिपत्याखालीच दिलेलं आहे दादा.
अजितदादांकडे सूत्र सोपवल्यानंतर अजितदादांनी विकास केला, पण मग आता लोकसभेला सुप्रियाताई का सुनेत्रा वहिनी, जर समजा सुनेत्रा वहिनी उमेदवार असतील तर कोण?
ती आम्ही सुप्रियाच्याच मागे जाणार. सुप्रिया पवार साहेब सांगन तेच आमचा उमेदवार असणार आणि पवार साहेब असेल त्याच याला आम्ही मतदान करणार. आम्ही माळेगावच्या वतीने मी पवार साहेब असेल त्यांनाच मतदान करणार. दादांचे पदाधिकारी हे सगळे तुमच्या माहिती करता जे लाभार्थी ते दादांच्या मागे. पवार साहेब ज्यावेळी कृषी मंत्री होते त्यावेळी एकाहत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी शेतकऱ्यांना दिलेली आणि त्या पद्धतीचा आमचा सध्या आता तो आमचा विनयवर आहे, पक्षाचा निर्णय राहील की कर्ज शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायचे बाबतीत शेतकऱ्याचा नेहमी शेतकऱ्याचा जाणता राजा म्हणून पवार साहेबांची ख्याती आहे आणि पवार साहेब इथून पुढे शेतकऱ्यासाठी सर्व कर्जमाफीचा निर्णय असेल, पाण्याचा निर्णय असेल, जो निर्णय असेल तो पवार साहेबांनीच घेतलेला आहे. एम I D C असेल किंवा काय असेल ते सगळ्या सुखसुविधा ह्या पवार साहेबांनी उभा केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आज बारामती हे सुजलाम सुफलाम दिसतंय.